लोकांनी मला प्रश्न विचारला, सत्ता की साहेब? त्यांचा प्रश्न संपायच्या आत मी उत्तर दिलं, साहेब. भर सभेत स्टेजवर हे स्टेटमेंट करणारा कुणी उत्साही कार्यकर्ता नव्हता, तर ते होते संदीप भैया उर्फ sandip kshirsagar. बीडच्या राजकारणात तसा दोनच घराण्यांचा दबदबा राहिलाय, एक म्हणजे क्षीरसागर घराणं तर दुसरं म्हणजे मुंडे घराणं. पण काळ पुढे सरकत गेला तशा जिल्ह्याच्या राजकारणाच्या चाव्या क्षीरसागर घराण्याकडून मुंडेंकडे गेल्या आणि मुंडे कुटुंबानं कार्यकर्त्यांच्या समाजाच्या पाठिंब्यावर असा काही जनाधार मिळवला की बीडमध्ये सबकुछ मुंडे असं सगळेजण बोलू लागले. पण या सगळ्यात एका चेहऱ्याचा सगळ्यांना विसर पडला होता, तो म्हणजे संदीप भैया. राजकारण करायचं तर फांद्या तोडत बसायचं नाही, डायरेक्ट मुळावरच घाव घालायचा, अशा या संदीप क्षीरसागरांच्या राजकारणाची पद्धत. शरद पवार साहेबांना दैवत मानणाऱ्या या पहिल्याच टर्मच्या आमदारानं मनावर घेतलं आणि पंकजा मुंडेंचा पराभव करत बजरंग बाप्पांसारख्या एका साध्या सुध्या नेत्याला निवडून आणण्यात हुकमी एक्क्याची भूमिका बजावली. विधानसभेची यंदाची त्यांची दुसरी टर्म, यावेळी त्यांच्या विरोधात होते स्वतः त्यांचे चुलत भाऊ आणि काका. पण संदीप भैया यांनी अगदी सायलेंट किलर सारखा प्रचार केला आणि बीड सारख्या अत्यंत वादळी जागेवरून सलग दुसऱ्यांदा निवडून येण्याचा विक्रम केला. संदीप भैया जिंकलेत, पण त्यांनी यासोबतच बीडकरांची मनं देखील जिंकलीत. बीडमध्ये सबकुछ संदीप भैया अशी परिस्थिती का निर्माण झाली, त्याचीच ही इंटरेस्टिंग स्टोरी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. अनेक टर्म निवडणूक लढवूनही मुंडे कुटुंबाकडून होणारा सातत्याने पराभव आणि त्यात पक्षफुटीनं राष्ट्रवादीची कमी झालेली ताकद, यामुळे बीडची लोकसभा म्हणजे नुसती फॉर्मॅलिटीज होते की काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण एक्सपेरिमेंट मध्ये जेव्हा सगळं काही संपतं तेव्हा पाठीशी संदीप भैया उभा राहतो. अगदी त्याचप्रमाणे बजरंग बाप्पांच्या पाठीशी शरद पवारांना दैवत मानणारा राजकारणातला संदीप भैया उभा राहतो. बजरंग बाप्पांच्या प्रचाराची सगळी सूत्र sandip kshirsagar हातात घेतात. सभा असोत वा मतदारसंघातील गाठी भेटी, सगळं काही नियोजन क्लिअर कट संदीप क्षीरसागरांच्याच हातात असायचं. याच फिल्डिंगची कमाल झाली आणि लोकसभेला बजरंग बाप्पा निवडून आले. अर्थात यात फार मोठं क्रेडिट जातं ते संदीप भैया यांनाच. sandip kshirsagar यांना मानणारा एक मोठा जनसमुदाय जिल्ह्यात आहे. त्यात मुस्लिम समाज आणि दलित समाजाची मतं त्यांनी यावेळेसही विरोधात जाऊ दिलेली नाहीयेत. त्यामुळे संदीप भैया यांनी बीडची जागा दणक्यात काढली. खरं तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जिल्ह्यातील धनंजय मुंडेंसोबत अनेक मातब्बर नेत्यांनी अजितदादांची वाट धरली. मुंडे कुटुंबांची आणि अजितदादांची धास्ती हे त्यामागचं कारण होतं असं बोललं जातं. पण कुणालाही न घाबरता sandip kshirsagar यांनी मात्र साहेबांसोबतची निष्ठा कायम ठेवली. कुणी कुठेही गेलं तरी चालेल, पण मी आयुष्यभर साहेबांच्या सोबतच राहील असं खुलं वचन संदीप भैयांनी दिलं. अर्थात त्याचीच पोचपावती पवारप्रेमी जनतेनं त्यांना भरभरून मतदान देऊन केलं. खासदार बजरंग सोनवणे यांना निवडून आल्यामुळे शरद पवार हे sandip kshirsagar यांच्याविषयी पॉझिटिव्ह होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मधल्या पाच वर्षात दोन वेळेस फूट पडली होती, पण या दोन्ही वेळेस sandip kshirsagar यांनी शरद पवारांना साथ दिली. त्यामुळे sandip kshirsagar यांच्याबाबत शरद पवारांच्या मनात चांगलं गुडविल तयार झालं होतं. त्यामुळे शरद पवारांनी संदीप भैयांच्या पाठीमागे आपली ताकद लावत त्याचाच भाग म्हणजे बीड मतदारसंघात तब्बल विधानसभेसाठी दोन सभा घेतल्या. बीडमधील सभा आणि शरद पवारांची मिळालेली साथ हे सर्व आज sandip kshirsagar यांच्या विजयासाठी कामी आलंय असंच म्हणावं लागेल. बीड मतदारसंघात तब्बल सत्तर हजार मुस्लिम मतदार आहेत. बीडमधील मुस्लिम समाज हा कायमच राष्ट्रवादी पक्षाच्या सोबत राहिलाय. तर दुसरीकडे मतदारसंघात सव्वा लाख मराठा मतदान आहेत. म्हणजेच काय तर मुस्लिम आणि मराठा हे दोन लाखाच्या आसपास मतदान असल्यामुळे बीड विधानसभा मतदारसंघात यंदा मराठा आणि मुस्लिम असं समीकरण आकारास आलंय. या जुळून आलेल्या समीकरणाचा फायदा हा संदीप भैयांना झालेला दिसतोय, हे मिळालेल्या मताधिक्यामुळे स्पष्ट होते. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेत sandip kshirsagar यांचा मोठा प्रभाव आणि वर्चस्व पाहायला मिळालं. थोडक्यात मराठा, मुस्लिम, दलित मतांचं झालेलं ध्रुवीकरण, शरद पवारांची खंबीर साथ, लोकसभेला मिळालेलं लीड या सगळ्याचा इम्पॅक्ट संदीप भैया यांनी आपली दुसरी टर्म आता निकालात काढली आहे. कुणी किती बी समोर येऊ द्या, एकटा बासे असं म्हणत संदीप भैयांची वाटचाल अशीच पुढे चालू राहील. बाकी बीड विधानसभेचा हा निकाल तुम्हाला कसा वाटला? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.